माय बाई जया बरी झाली हो. मी आता म्हणलं काय माहित माय आता कालच गेली ना आजच यायला भेटते का नाही तुला तर. अं, कोण म्हणलं मग आज जाऊ. मी आता म्हणलं काय माहित माय येते नाही येत इकडे हे. अवाई मा सासून स्वतः म्हटलं, अं, बोलली माझी सासू खाली येईले कोणे म्हणे तुला सोबलं का म्हणे, तिची बहीण सार नाही झाली आणि तिला घेऊन आला म्हणे. <laughs> अन लागे वराती नाही राहू दिलं काही नाही म्हणे, बहीणचं लग्न सख्या बहीणचं लग्न आहे म्हणे तिच्या. अन काय झालं तर झालं असं म्हणे, मी राहिलीच तिथं आलती ना म्हणे बेबी बेबी होती ना म्हणे माझं, अन त्या चाललं या लागत होतं म्हणे, लय तुला मी काळजी होती तर तिला राहू द्या लागत होतं म्हणे, लय बोलली बुडी येईले. <laughs> लागे बजावून सांगितलं सकाळी जाय तिकडे काही कार्यक्रम मला विचारलं लागे बोराशी इकडे कार्यक्रम बाई नानमुखचा होता का वरात पंगतचा आहे. तर मी म्हणलं हाय आता उद्याचा कार्यक्रम मोठा कार्यक्रम आहे म्हटलं त्याच्याकडे सांगितलं असं. तर म्हणे तिला म्हणे सकाळी सकाळूनच जाय म्हणे तिला घेऊन, तच्चा कार्यक्रम बी करा म्हणे. अं, असा काय असा कसा जवाई बी म्हणे तो मोठा जाटा जवाई आणि पोरगी सारा नाही झाली आणि चालला आम्ही बायकोला घेऊन. <laughs> काय बरं आई बुडीला समजते की नाही? माय बाई मग नाही तर काय तर समजत नाही का म्हातारा माणूस तिला कळत नाही का? <laughs> अं, पाहुणा लयच करते निरा. आता आ- होती हाय ना तुझी ननन, पण तरी बाई काय करतं माय हानली मारली सांगता येत नाही माहिती बुडी आहे जागेवर. अन सकाळी कशानं काही झालं तर हात पाहुणा म्हणायचं होय अं, मी हजर नव्हतो आणि तू हजारच मा माझ्या हातात तोंडात पाणी नाही पडलं आणि तू हजर नव्हती कवटी बसतो माया जन्माचे बोल डोक्षाला लावून घेत म्हणून आम्ही काही म्हणलं नाही बाई. <laughs> पण आज आली तर फार सुद्धा माय. हा इकडचा बी कार्यक्रम तुला दिसला आहे, ती बी साजरं सगळेजण विचारत होते मोठी पोरगी कुठे आहे, मोठा जवळ कुठे आहे. हा हा कार्यक्रम झाला की एका बरी संध्याकाळी चालेल चालेल बाबा इकडच्या इकडूनच तुमच्या घरी, आम्ही काही म्हणत नाही बाबा तिकडे चला का इकडे चला. <laughs> बुडीनं म्हणलं नाही काय म्हणे तिला राहू नाही दिला. हो का हो? हो मग काय तर <laughs> म्हणून तर आणलं सारखं बापा. मग म्हणत म्या तिला म्हटलं राहा लागत होतं, म्या काय तिला म्हटलं नाही चाल तेच चालली आली. अं, असं तसं बुडी समजलं यानं आणलं म्हणून. <laughs> जागी मग सकाळीच उठलं, रात्री सांगितलं उद्या सकाळीच करू जाऊन सकाळीच निघून असं करून तसं करून म्हटलं हो. <laughs> फार सुद्धा माय बरं झालं आली आज, नाही तर सगळ्या तिन्ही पट्ट्या असत्या आणि तूच नसती माय. हम्म, फार बाबाला भेटली बाई. हा अं, बाबाला सांगा लागत होतं माय अं, ह्या पाहुणे आले म्हणून. आणि बाबाला काय माहित नाही अं, तुम्ही येता मग माझ्या पाहुणे म्हणतील हिचे बाबा बोललेच नाहीत मा सांगू. हा माय तो बाबाला सांग ना. हा अ बाई आम्ही आलो तर बाबा तर तिथं ते मंडपात या हॉटेलात तसं घुसलो तर बाबा होतेच तर ती तर भेटलंच मग मोठे बाबा आले दिसली पहिल्यांदा. मग मोठे बाबा बाबाला दाखवते बाबा आहेत म्हणे. मग मी गेली बाबाला भेटली. हम्म, बाबा हे मग बाबा थोडंच बसले. असं काय अं, रोहिणी रोहिणीच्या घरचे पाहुणे येत आहेत ना, जसनाच्या घरचे समजेच जण ते आम्ही समजे सारखे चालू ना, म्हणजे गाड्या न असं जसनाच्या घरच्या गाडीत आले काही काही अं, लागे उमेशच्या गाडीत. हो ना हो ना बरं केलं ना. हं. लय मोठा कार्यक्रम आहे का बाई? हो बाई बाई लय मोठा आहे हॉटेल तर लयच मोठा आहे ना बाई बाई माय डबल मजली हॉटेल आहे ना. अन लागे अं, ते खाली ते माहिती ते स्टेज ते नवरदेव नवरीचं, अन लागे हे जेवणाचं तर माय वदर स्पेशल जेवणाचे आहेत ना माय. जेवणाचे किती प्रकार आहे तो म्हणजे नारा नारा आहे बाई का अलग अलग कोणाचं कार्यक्रम आहे बाबा तिचं अजून नाही दोन तीन ठिकाणी असे टेबल टाकेल आहेत ना.
नाही आई तसं नसते, <laughs> सगळे एकच आहे. तसंच म्हणशील कोणा देखता चुपच जो. <laughs> ते वेगवेगळं असते नाही, स्टार्टर असते, काही याच्यात स्नॅक्स असतात, जेवणाचं वेगळं असं असते. हे मोठं हॉटेल आहे ना, फाईव्ह स्टार सारखंच आहे ना. हो ना माय, हॉटेल लय मोठं आहे. हो ते असेच कार्यक्रम होतात म्हणते ना ती बाई सांगे ना. अं, कोण होती काय सांगा बाई, पण ते म्हणे होती असे मोठे मोठे कार्यक्रम होतात म्हणे, भाडं बिलं आहे म्हणे असं. हो हे असं समजा स्टँडर्ड हे लोक उगे त्याचेच आहेत ना. <laughs> ये ना इकडे. कोण आहे? रागिनी. <laughs> जाय जाय चालल्या ते तिकडे काही ते. आवा म्हटलं जया बाई, त्या मावशी आल्या. हा मावशी, माय म्या म्हणलं तुम्ही आल्या आणि जासान किसान माय भरकोन. तुमच्या सासूची तब्येत गिब्येत कशी आहे पुसलं नाही काही नाही. काल तुमच्या आईनं सांगलं अन तुम्हाला पुसतो म्हणलं आणि तेवढ्यात लागे तुम्ही चालल्या बी गेल्या माय बाई. कालच्या धामधुमीत काही विचारणं झालं नाही. आज दिसल्या म्हणून आली मी स्पेशल तुम्हाला विचारायला. कशी आहे बाई सासूबाईची तब्येत? <laughs> जशी आहे तशीच आहे मावशी. अं, म्हणजे अं, ते कसं आहे, तब्येत जास्त नाही कमी नाही असंच आहे, नेहमीच झालं ते आता असं. म्हणजे जागेवरच असतात ना ते अशा, अं, काही नाही थोडंसं कसं चतकर अर्धी पोळी जेवली जेवली एक एक दिवस आड एक एक टाईम जेवतात, संध्याकाळी मग असं काही भात गीत ती कधी खाल्लं कधी नाही खाल्लं असंच आहे. पण तसं तसं माणसांना बोलणं बिलणं हे ते कडक आहे. <laughs> हो तसे काकट आहेत ना त्या. पण ते पायगी मोडला, ते पॅरालिसिस आणि ते सगळं एकत्र झालं त्याचं आता खरं तर. त्याच्या ते जागेवर आहेत म्हणून तर माझं राहणं नाही झालं. कालच गेली होती मी, पण आज त्यांनाच म्हटलं जाय मग माझ्या सासूबाई ना हो म्हणून आज आली, नाही तर आजचं काही नक्की नव्हतं. होय माय बाई, हो का नाही बरं झालं ना माय आल्या समजे सोयरे धायरे वैकी पायकी गोळ म्हणजे भेटगोट होती ना बाई. हा चांगलं झालं. बरं म्हणलं बा आज आज घाई गी करसान माय, अन तो अं, जेवण केल्याशिवाय जाऊ नका. हा आणि मला भेट जा माय बाई. हा नाही तर भरकन चाललं जसान तशाच निघून. मावशी मला कशाला तुम्ही या जा म्हणता, मी लहान आहे तुम्हाला पोरगी सारखी, ये जाच म्हणा. हो तसं तू माय सुनीची बहीणच. हा अं, माय सूनच येत. <laughs> हो तेच तर म्हटलं मग. अं, म्हटलं बाई इन बाई चला तिकडे बसू ना. हो हे जया दिसली म्हणून आलती बाई मी हिच्याजवळ बोलायले. <laughs> चला ना बसू ना, चल जया तिथे बसू. ते त्याचं केक कापायचं चालू होतं ना. हो ते आहे ना मग केक कापायचं चालू आहे त्याचं. चला ना आपण काय दूर उभं राहून पाहू. हो चला. भलती माणुसकीची आहे जया, पोराची मावशी आहे ना हे, प्लस माणुसकीची बाई आहे. मायपेक्षा मला माणुसकीची दिसते. कालही ना लागे सगळं हसून हे ते माहिती जरशी तोंड उतरवलं तर. आई चुपस ना, चल ऐकी ना कोणी गिनी काय करायला ते काऊन काय झालं माय बाई, काही कम पडलं होतं का? काही म्हणलं गेलं का ते पहिले? हो नाही माय, काही बोलतो का माय, कोण काय म्हणणार आहे माय बाई. ते जयाची पंगत बसायची उशीर झालता ना जरासा, इनीची पंगत आता पाय हो अं, कन्यादान आणि ते फेरे ढमको ढमको मी त्याच्यातच तर गुते रे. कन्यादान बाई त्या भटजीनं दोन अडीच घंटेत बाई कन्यादानच केलं. काय मंत्र म्हणले माय बाई सांग मग आता दोन अडीच घंटे मला तीच गुता लागलं ना. हा मग इकडे ते इनीच्या पंक्तीला उशीर झाला.
बरं जाऊ दे, <laughs> असं सांभाळून घ्या. काही काही म्हटलं की तर चुप राहायचं, हुशार नाही जाऊन स्वतःहून बोलते बाई संग. <laughs> चल कुचकुच करू नको, कोणी ऐकीन घेकीन. <laughs> चल ना, चालते ते बसून ना. या हो इन बाई या. हा हो हो हो, आली आली, चल चल बाई.
बापा बापा बापा, लयच ग्रँड रिसेप्शन केलं हो राजू ये ना. हो ना, खूपच पॉश. म्हणजे मी अपेक्षा नव्हती केली की एवढं चांगलं करतील हे. नाही डॉक्टर साहेब, काहीचीच कमी नाही ना. स्टार्टर पासून तो मेन कोर्स, जेवणात सगळंच, आणि तिथून नाही तो welcome, काय welcome आहे, पाहुण्याचं welcome काय चालू आहे मस्त. नाही नाही, मानलं राजू, खर्च केला मनापासून केला पोरावाल्यानं खर्च. हम्म पार्टी दिसते टोलेजनच. नाही, जेवढं त्याने दाखवलं तेवढं केलं सुद्धा नाही. जसं सासरे बुवान जोडून करून घेतलं आम्हाला, लग्न चांगलं पाहिजे, रिसेप्शन चांगलं पाहिजे, नमकं चांगलं पाहिजे, डमकं चांगलं पाहिजे. सो कुंकाच्याही वेळेस त्याचं तेच होतं. पण म्हटलं काय माहिती सगळं दुसऱ्याच्याच भरोशावर आहे का, पण नाही, स्वतःही खर्च केला राजू पोरावाल्यानं. हा ना, काय सिटिंग, काय बसायची, काय म्हणजे सगळं कसं असं पाहण्यासारखंच केलं एकदम. हो ना, हॉटेल काय मोठा आहे राजू, मला वाटतं फाय स्टार आहे. हम्म हा, नाही दिसते जरा पोराची टेस्ट चांगली दिसते. हम्म, चांगला आहे ना. तसं त्याचे आई वडील तर साधेच दिसले तसे. आता ते पैसेवाले आहेत ना ना पण मला ते सगळं मुलाचं तिकडे राहिलं नाही का कॅनडाले, जरा दु- दुसऱ्या देशात राहिलाय, जरा पाहायला गेलाय म्हणून. हम्म. तसा स्वभाव एवढं काही मोकळे वाटले लोक नाही, फक्त बरोबरच आहे ती काय नाही, पैशाचाच आहे का फक्त चमक, बाकी तसं काही वाटले का अशी स्टँडर्ड नाही? तसे तर चांगले वाटले बा. आता काय एका दिवसात कोणाला कोण कोणाला ओळखू शकते नाही <laughs> समजा, पण तसं तर चांगले तर वाटले बा. तसे सासरे बॉय म्हणतात की ते नात्यातच आहेत ना, आता जास्त काही लांबचं नाही आहे. तर चांगलेच आहे, चांगलं आहे, मस्त आहे, चांगलं आहे, जाऊ द्या. चांगलं असलं तर आपल्याला चांगलंच आहे. उगाच अं, तिला काही त्रास असला सासरी तर आपल्या घरी डोक्याला टेन्शन. हा, ते खुश असले तर आपलं आपापलं घर चांगलं. हा समजा <laughs> चांगलं आहे त्याचं चांगलं, त्याच्या मग आपलं चांगलं. हम्म नाही ते तर आहेच म्हणा, पण खर्च राजू लयच मनापासून केला पोरावाल्यानं. हे जेवणाचं सिस्टीम पाहा ना, काय पॉश आहे, खुर्च्यान गिडच्यान, म्हणजे पायातच राहत राहिलं माणसाला असं. ते हॉटेल काय राजू पॉश आहे, ते स्टेज डेकोरेशन पाहिलं का ते लयच वाटलं एकदम.
हम्म बरंच झालं योगिताच्या घरच्या लोकांनी चांगलं केलं. हे त्याच्याचसाठी आलते एवढे टपून. यायचं तेच होतं की माझ्या बाबानं म्हटलं ना की पोरावाल्याला खर्च पाहिजे बा, लग्न चांगलं पाहिजे, लग्न चांगलं पाहिजे, मी चांगलं करतो चांगलं करतो. यायची भले जय जय येरे तर वाटे की माझ्या बाबा का सगळं खर्च पाणी ते एक एकाच पोरीच्या लग्नात, आता शेवटच्याच लग्नात करतात की काय सगळा. हम्म, कोत्या मनाच्या आहेत निरा. तर म्हणूनच तर काल म्हणत ना की आता पाहू ना पोरावाल्याच्या इकडे जाऊन काय करते, कसा दिवे लावते. घे म्हणा, चांगलेच दिवे लावले त्यानं. परत झालं बाई. मग आता मला बोलायचं कामच नाही काही, नाही तर यांना सतरा पत्रा सुनावलं असते मला. तुझ्या बाबा पुळ्या पुळ्या करतात, उड्या मारतात आणि आम्ही माणुसकीचा आहोत म्हणून आमचं काही नाही, आणि त्याच्या पुढे कसे लेंड्या टाकल्या आणि पाय ना त्यानं काय सोय केली. आता म्हणायचं कामच नाही, त्यानं माझ्या बाबापेक्षा शिल्लक सोय केली.
<laughs> अं, म्हटलं हा, म्हटलं चला ना, ते केक कटिंग चालू आहे तर ते झालं की फोटो काढूयात, तर बोलवलं सर्वांना.
हम्म काय?
अं, चला ना म्हटलं तुम्ही पण. हा, जोशना पण आवाज देत होती.
हो हो, हा, जोशनावरती तू चालली वाटते बोलायला.
<laughs> नाही, ती पण येऊन राहील. ती म्हटलं दोघं जण एकाच जागी उभे आहेत तर दोघी जणी कशाला चालतं बोलवायले, म्हणून म्हटलं मीच जाते ना, आवाज देते. ते राधा रडली म्हणून, नाही तर तीच येत होती तुम्हाला दोघांनी बोलवायले. म्हणजे राधा चंद्या असं काहीतरी चालू आहे भांडणं, ते काही खायसाठी म्हणून ते तिकडे गेली.
अरे हो का? अं, राधा आज सकाळपासून काहीतरी काही ना काही खात आहे. जोशनाला म्हणा तिला सांभाळ म्हणा, नाही तर तिला लवकरच अं, पोट बिघडते बरं तिचं.
<laughs> हो ना, आता लेकरं आहे, दिसलं की आता कार्यक्रम आहे तर थोडंसं ते होतेच मागे पुढे. बरं या तुम्ही दोघं या.
हो हो चला बा, पाहून त्याचं केक कापणं हे ते आपल्याला तेवढंच काही नव्हतं बा तू केक गिक कापणं. आता ते आता पाहू, काढू फोटो घेतो आता. <laughs> आता काय नवीन नवीन निघते एक एक. काय बा आता आता पहिल्यासारखं थोडी राहिलं. आता माझ्या पुतण्याचं लग्न झालं म्हणून सांगतो भाऊ तुम्हाला. पा अरे बा, नवरदेव नवरी म्हणजे काही हेच नाही, म्हणजे असंही नाही ना असं वाटे का काका लहानपणापासून ओळखतात बिचारे एकामेकाले का काय. नवरी तर काही शर्मी नाही काही नाही, मस्त डान्स करत आले ते मंडपात. आणि ते अं, लग्न लागला त्यावेळेसही नाचले बापा बापा, लय धूम केली ते निरा. काय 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 सारे लोक दंग राहिले, म्हणजे काहीच नाही ना हो सगळे नवरी न ते लढणं का काय ते लढणं गिळणं ते काहीच नाही. जाती नाही तर तिथे पोरीनं डान्स केला आणि नवरदेव बी नाचे तेही नाचे. म्हटलं बरं आहे बा, हे चांगलं आहे. आजकाल तर बा ते डान्सच आणला बा. ते नवरी मंडप आहे तिथे तर सारे सोयरे धायरे पाहुणे रावणे ते नवरी नाचतच येते. <laughs> काही करतात बा आजकाल पोरी. <laughs> बरं आहे ते, सुरुवात पासून सवय असली की चांगलं नाही ते. <laughs> काय आजकाल कायचं काय आणि कायचं काय हो, बरंच बरं आहे, <laughs> चांगलं आहे बा. ज्याचं त्याला लखलाफ, आपल्याला नसतं पटलं, खरं सांगतो.
<laughs> अरे अरे पहिले पोज दे ना कॅमेरावाला दादा. हा, घ्या ना तुम्ही व्यवस्थित. हा सगळ्याच अँगलने घ्या हा.
योगिता जरा स्माईल दे ना, तू तेवढ्या टेन्शन मध्ये दिसून राहिली मला. भूक लागली काय?
<laughs> नाही, भूक नाही लागली. ती समीक्षा नाही दिसून राहिली.
अरे बापरे, तू अजून समीक्षावरच अटकलेली आहे का? ती तर पोचली असेल बिचारी अर्ध्यापर्यंत. <laughs> ती गेली ग.
का बरं, का गेली एवढ्या लवकर?
तुलाच सांगितलं तिची छोटी मुलगी आहे, तिला सुट्टी नाही आहे, ती अर्जंट मध्ये लग्नाला येऊ नाही शकली म्हणून रिसेप्शनला तेवढ्या पुरती भेटण्यासाठी आली ती. त्याचं सर्व फॅमिली आली असती, तर तुझा नवरा आला असता, म्हणजे तुषार आला असता, तर ते थांबले असते कदाचित. तिची मुलगी लहान आहे, घरी आहे ती, आता ते तिच्या घरी ती काही काम करणारी बाई आहे काय, ती तिला बाळाला वागवणारी, तिच्या भरोशावर सोडून ती आली एवढ्या लांब, ती कशी काय थांबणार आहे? तिनं फक्त भेट घेतली आणि जेवली आणि गेली.
ओ हो का, अच्छा गेली का ती? अच्छा मला वाटलं दिसून नाही राहिली, म्हटलं कुठं गेली.
<laughs> काप केक काप आता, ती पोचली घरी, रस्त्याने तिला उचकायला लागत असतील.
काय गोष्टी चालू आहेत बाप्पा दोघांच्या. जोशना ताई ऐकलंय का? कुचू कुचू ऐकायला येत नाही. अरे बाबू केक कटिंग करा ना, मग बोलणेच आहे आयुष्यभर. हा <laughs> मग कंटाळसान, बोलणार नाही.
हो ना. <laughs> आणि आता तर त्यांना काय बोलून काय नाही असं झालंय. <laughs> नंतर बोलणं जीवावर येते. <laughs> जोशना काय बोलतो? <laughs>
<laughs> जोशना ताई तर माझं खूप जमते गड्या, मला आवडला ताई तुमचा स्वभाव. <laughs> खूप मस्त आहे, मोकळा स्वभाव आहे तुमचा.
Thank you ताई.
अरे का आता आपण तिथं उभं राहायचं का? बाकीचे कुठं गेले?
थांब ना आता. आता बाकीचे काय आहेत ना ते काय तिकडे सगळेच आहेत. अं, आता आपण आलो इथं तर थांबवा ना, त्याचा केक कटिंग होत आहे तर खाली बसणं काय इथे उभं राहणं काय सारखंच आहे.
हम्म खाली बसला तर माणूस जरा लागतो, तिथं उभं राहून काय लहान लेकरासारखं बसू द्यायचं केक कापणं पाहत नाही. हा तू राह उभी, मी चाललो. पदर बरोबर घेतो, पुरी सुरी सारखा काय पदर घेतला होता शोभते काय? हा ते ब्लाऊज कसं शिवलं ते? काही मान नाही माणूस की नाही, काही नाही, लहान लेकरासारखं करणं. पद्धतशीर पदर घ्या, नाही साडी घालायला लावा माणूस की न.
काय झालं रागिनी? <laughs> काही नाही, जाऊ दे, ते काय नशिबाच्या गोष्टी आहेत, जाऊ दे. ते सवय आहे त्याला टरटार करायची. <laughs> काही केलं मी तर त्याचं तोंड ह्या कळत असते. हम्म, जाऊ दे. <laughs> तिकडे पाहिजे फोटो काढताना <laughs> काही नाही म्हणते, साडी काऊन नाही घातली म्हणते, हे ब्लाऊज कसं शिवलं म्हणते, लाचाचा पदर नाही घेतला चांगला. चांगलंच तर आता काय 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 डोक्यावर पदर घेणार आहे का कोणी? लाचा घेतला ते काय त्या सिटू ताईनंच कुठे पदर घेतला? लाचाचा पदर डोक्यावर घेत असते का? जाऊ दे ना हो, सवय आहे जाऊ तिकडे. <laughs> अरे वा, आता चारा ना केक एकमेकांना चारा आता. <laughs> जाऊ दे चष्मी, तेच ते नको खाऊ, घरी ते दारी ते माझ्या तर डोकं कावलं नाही रा. <laughs>
अरे सिटू, हा, ते मामा आले, भेटतो त्याले. तर इथं इथं माझं काही काम नाही आहे ना.
नाही याल पण फोटो काढायला हं?
हो येतो, पण तू तू येतो बोलायला. अरे काय मामा किती वेळचं वाट पाहून मामीले काय असंच ते का? हा हो आहे ना सिटू. मामा काय म्हणतात?
हो आले. हा केक केक आता एकामेकाला चारा आणि पोज व्यवस्थित दे. राजू जरा स्माइल कर, योगिता जरा स्माइल कर ना. हा आतापासून एवढं टेन्शन मध्ये अख्खा आयुष्य आहे ना. हा? <laughs> मस्करी केली रे, हसा ना छान मस्त हे फोटो आठवणी राहतात. हा छान मस्त दादा, खूप सारे एकच पोज दहा दहा वेळा फोटो घ्या. काय जो चांगला असला तोच ठेवू आम्ही. <laughs> फोटो काढायची कंजूशी करू नका. <laughs>
हो सिटू, आणि ये तू पाहुणे कुठे गेले? बोलावती फोटो काढायला बोलावती.
अरे ते कोणतरी नातेवाईक आला आमचं, तर ते बोलायला गेले. मी येतो बोलू ना, येतो ना फोटो काढायला येतो ना, करा ना तुम्ही करा. आज मान तुमचा, आम्ही हाच तुमच्या मागे. <laughs> काय म्हटलं रागिनी ताई?
हा हो मग काय तर <laughs> आज मेन फोकस बापा राजू आणि योगिता. हा <laughs> रागिनी, तुला फोकस कुठे गेला? लाईट मारायला गेला ना तो पाहुणा तनतन करत. जाऊ दे ना तिकडे, ते कुठे फोकस मारणार आहे, स्वतःच्या डोक्यात अंधार आहे, कुठंच लाईट पडणार आहे. जाऊ दे तिकडे, सोड पिच्छा.
<laughs> म्हटलं इन बाई, हे पा आमची छोटीशी भेट गोड मानून घ्या. अमाय इन बाई, असं काही काम नव्हतं माय बाई. <laughs> हा आम्हाला द्या ना तुम्ही, आमच्या घरून नका नेऊ. वा वा, <laughs> मा काल आम्हाला कोण दिलं मग? काल काय काम होतं? <laughs> काही नाही माय, जे करा लागते ते करावंच लागते. <laughs> आणि बरं झालं आल्या तुम्ही. हा मी आता म्हटलं काय माहिती येतात की नाही तर, पण बाई हे बा आल्या तर कसं तुम्हालाही दिसलं तुमच्या पोरीचं कौतुक. हा <laughs> आ, हो येईन बाई, पण खरं सांग का माय, <laughs> हे बा आमच्या इकडे वराती गिरातीच्या दिवशी माय जात नाहीत बरं. एका परी काले हे सांगू आ, का हो मोठ्या बाई हं, जात नाहीत की नाही बरं? म्हणजे पुरी सुरी पहिले तर माय नवरी संग उलउलीच पुरी असत, आता तरी माय लय जण जातात. ब- समजा वरातीच्या दिवशी नवरी संघाच्या तर आधी लय दिवशी जातात, पण वरातीच्या दिवशी बी घरून बी लय बायाची गाडी जाते, पण अं, पोराची मायगी नाही जात बरं. <laughs> पण माय तुम्ही एवढा आग्रह केला तर म्हणून मग योगिताचे बाबा म्हणत की नाही चाल, आता ते एवढ्या मानानं बोलावून राहिले. <laughs> पण पण लय मस्त कार्यक्रम झाला बाई, माय लयच साजरा, डोळेच दिपले जसे. हा <laughs> पाहुण्याचे डोळेच दिपले, लयच मोठा कार्यक्रम केला बाई तुम्ही वरात पंगतचा. हो आमच्या घरी असंच असते. <laughs> काही मोठंच पाहिजे, लहानचं उलचं त्याच्यात काही भागतच नाही. आता सोयरे बाई आमच्या लय मोठा खटला आहे. हा बा सख्या तशा आम्ही दोन दोघीच जणी हाव, पण बाळा लय मोठा आहे ना आमचा, पण समजायला बोलावं लागते त्याच्या सोयरे सोयरे सोयरेच लय जमा होतात. ओळखी आमच्या घरच्या भावाच्या लय ओळखी आहेत हो, त्याच्यानं लहान चुकला कार्यक्रम होतच नाही आमच्या घरी. <laughs> म्हणून तर माझ्या पहिल्यापासून ते तुम्हाला तेच सांगत होतं की आमची लोक लय येतील, कार्यक्रम आम्हाला मोठाच पाहिजे. काऊन धबा बाई, याला सांगलं त्याला सांगितलं नाही, ती बी साजरं लागत नाही. अ, माणूस चार चौघातला आहे ना, जाणं येणं समाजात हिंडणं फिरणं आहे, त्याच्यानं ओळखी बी लय आहेत. <laughs> म्हणून मग कार्यक्रम कसा आमचा असाच असते टपोऱ्या. <laughs> हो ना माय बाई, लय साजरं. गाव शांत वहिनी गेल्या का? नाही नाही इन बाई गेल्या नाहीत, आज नाही जाऊ देत त्याले. <laughs> म्हणत ते आपण म्हटलं नाही आज तुम्हाला सुट्टी नाही. <laughs> आता जातील सकाळी त्या. आता एकादशीच्या ना बाई नवरी धाडत नाही आम्ही, हा नाही तर एका परी आजच योगिता आलीच ती समजा तुमच्या संग, पण एकादश असल्याच्यानं आम्ही अं, आमच्या इकडून एकादशी दिवशी लेकबाई बी सार होत नाही आणि सून बी माहेरी जात नाही, ती अशी पद्धतच आहे बी आमच्या अंग. म्हणून मग आज रेस- योगिताला जसं काही धाडत नाही, योगिता सकाळी सार होईन, येईन बाई जातील मग आता सकाळी. त्या लय दोघी तिघी जणी आल्या. हो ना, लग्न भेटल्या ना सगळ्या जणी. हो <laughs> असं असं हो चालते ना. हे पा म्हटलं येईन बाई सकाळी एक गाडी पाठवून देऊ आम्ही. यो- योगिता जसाच काकाचा पोरगा आहे ते, हा कोणी जवाई गिवाई राहिले तर जवाई बॉली बी पाठवू. अन दोघं तिघंच येतील सकाळी, लय जण नाही देतील आमचे, दोघं जण येतील. आणि योगिताले न- दोन एक पोरगी राहीन तिच्या संग समजा, आता रागिनी राहते का जसना राहते काय सांगा, आता जसनाची पोरीच्यानं जसना जाईन तर रागिनी राहीन, कोण ना आता दोघीपैकी एक कोण राहते तर हा अन त्याला घेऊन जसे पोरं चालले येतील. हा सकाळी काही अं, जास्त तुमच्या जीवाला घर नाही. <laughs> हा दोघं दोन दोघाईलेच पाठवू आम्ही एका बरी. हा हो हो चालते ना. हो तुम्हाला तर वाटलं मायरा नाही माय बाई, <laughs> इन बाई काही बी माय नाही माय, आम्ही नाही राहत माय बाई. सकाळी येतात ना, हे बघ, मग पुतण्या येईन. हा अन जवळ बा असले कोणते तर जवळ बा येतील, नाही तर मग मग दुसऱ्याले पुतणे दोघ दोन भावायलेच देऊ पाठवून योगिताच्या. हा घ्यायला जसं नवरीले. हा फक्त दिवसाच्या अंग सारखं जसं सोनं गिनं राहते अंगावर. हो हो मग काय तर हो माय बाई. बरं बाई तुमच्या इकडलं कोणी राहिलं गेलं का माय सांगा. हा बा माया काही सगळ्या बाई खिशा नाही तर एखादी बाई भुसकून निघून निघून जाईन तर माझ्या ध्यान नाही राहीन. तुम्ही यादी यादी ना माझोळा आणा बाई. हा हे बा आता आपण सोयरे झालो. हा आमचा मान तुमचा मान, तुमचा अपमान आमचा अपमान. हा तर कसं अतून कोणी बिना साडीचं गेलं नाही पाहिजे बाई तुमच्या अंगललं. आता मा अंगलले तर मला भेटूनच जातात, पण तुमच्या अंगलले कसं चालले जाईन एखादी बाई राहिली तर राहिले का आले ते डबल ते आमच्या घरी मग समजा. हा कारणाला निमित्त येते कोणी तर बाई ह्या पा तुमच्या इकडचं कोणी राहिलं असेल ना तर यादी यादी ना मला सांगा. हे बाई एवढ्या मोठ्या साड्या अजून तशाच आहेत लोय, म्हणजे एकही बाई गेली नाही पाहिजे. राजूच्या बाबाचं कडक सांग नाही की आपल्या घरून कोणीच तसं गेलं नाही पाहिजे. <laughs> कोणी राहिलं असेल तर मला सांगा बाई. हा नाही बाई आता अजून तर कोणी नाही राहिलं बाई आता. अ रत्ना रत्ना हे बाय अ बाई चला बाई. अ माय रत्ना या बाईले दे ना माय साडी. ह्या बाई चालल्या होत्या माय तशाच. अरे काकू मी का पाहुणी नाही का, मला कशालाही पाहिजे काही उगाच फॉर्मॅलिटी. हा अ, पाहुणी नाही तर काय माय बाई. <laughs> नाही माय बाई सांग असं आहे मग बा आमच्या तिकडली बाई चालली होती तशीच. हे घ्या आणि नेत जा. <laughs> ह्या कोण म्हणा? अ, ह्या हं, मी राजूची मैत्रीण. आम्ही दोघं एकाच अ, कंपनीत कामाला होतो कॅनडाला. अ, असं का? अ, असं नाही नाही मग कॅनडावर आल्या का मग तुम्ही? नाही नाही आता मी मुंबईला असते. माझ्या मिस्टरांची बदली झाली तर ते मुंबईला आणि भारतातच आलो ना, तर मग आता मुंबईला शिफ्ट झालो. नाही बाई वा पाहुणे आल्या का मैत्रिणी आहेत का? नाही बाई वा. <laughs> म्हटलं इन बाई अं, हे म्हटलं हे समजेले ओळखतो आम्ही हिच्या घरच्या. हो हिच्या आईले हिच्या भावाले सगळ्याले पत्रिका दिलती, पण का होता भगवान नाही आला. हा? आणि म्हटलं हे बा इन बाई जशी दुरून दुरून नात्यात बी लागते ना आमच्या हे मैत्रीण म्हणजे काय काय <laughs> मैत्रीण आहे ना अशी नात्यात बी लागते. माय माय इन बाईच्या तोंडावर तर बाराच वाजले प्रश्नचिन्ह उमटला त्याच्यावर. हे राजीव भला आगो धंदे करत राहते काय मैत्रीण घेतली पत्रिका द्यायला लागते. चला वाटा तू भला स्टँडर, मग बाकीचे स्टँडर असतात काय? योग्यताच्या आई बाबाला काय वाटे माती माती माय लग्न आपल्या इकडे एवढं चालते का काय बी? हा राजूबाई काय करते मला नाही पटत बाई काय म्हण बाई. आम्हा आता आपण बी कुचकुच करत नाही का, तसं कोणी बी कुचकुच करते.